नाव-यज्ञा सकाळी पासून धुडुधुडू धावणारी खेळणारी यज्ञा दुपारी अचानक गायब झाली. सगळ्यांनी शोध घ्यायला लागले. ते जेव्हा शोधाशोध झाली तेव्हा तिचा मृतदेह विचित्र अवस्थेत आढळून आला. आईबाबाची लाडकी लेक अवघ्या तीन वर्षाची. सर्वसामान्य घरातील बाप आपल्या लेकीसाठी लाख स्वप्न रंगवून मेहनत करत होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. कालपर्यंत लेकीच्या घरात खेळण्याने भरलेल्या घरात आज अचानक स्मशानासारखी शांतता पसरली. एका चोवीस वर्षीय विकृत नराधमाने तिच्यावर अत्याचार करून त्या चिमुकलीच्या तोंडावर दगड घालून तिची हत्या केली. खरंच एक गोष्ट समजत नाही, तीन वर्षाच्या चुम चिमुकलीबाबत असे विचार कोणाच्या मनात कसे येऊ शकतात? असं कृत्य करताना अशा नराधमांना त्या लेकरांच्या आईबापाचा जरासुद्धा विचार येत नसेल का? की रक्ताचं पाणी करून आपल्या लेकरांना ते जपत असतात? आज त्या बापाची काय अवस्था असेल हे तो बाप समजू शकतो, ज्याने आपले लहान लेकरू गमावलं. खरंच सरकारने, न्यायालयाने न्यायाची कोणतीही चौकट, नियम न बघता त्या नराधमाला लाईव्ह भर चौकात फाशी द्यावी, जेणेकरून समाजात परत असे कृत्य करायची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. सरकारला जर न्यायव्यवस्थेचा विसर पडला असेल तर न्यायव्यवस्था काय असते हे पाहायचे असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहावा आणि यज्ञाबाळाला न्याय द्यावा.